नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्रा यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकरी वर्गासाठी रोज नवीन नवीन माहितीपर व्हिडिओ टाकत असतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे बघा की गाय व्यवसाय किंवा दूध व्यवसाय आहे तो नफ्यात आणण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा जो घटक असतो, कारण का बघा दूध व्यवसाय असेल, गाय व्यवसाय असेल, यांच्यामध्ये फॅटला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. मग ते फॅट कशा प्रकारे आपल्याला वाढवायचे आहे त्याच्यासाठी आजचा व्हिडिओ आपण टाकला आहे. बघा, दोनशे रुपयामध्ये गाई आणि म्हैस यांची फॅट कशी वाढवायची, तर सुरुवातीला आपण बघणार आहोत बघा गाई म्हैस यांची फॅट फॅट म्हणजे काय असतं नेमके आणि फॅटचं महत्त्व काय फॅटचं महत्त्व काय आहे हे आपण याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वात आधी बघा, दूध व्यवसायासाठी जे दुधाचे बाजार असतात ते फॅटवर अवलंबून असतात. मग सरकारची जी स्था सगळ्यात चांगली फॅट जी मानली जाते तीन पाच आठ पाचची गाईसाठी फॅट आहे. मग तीन पाच आठ पाचच्यापेक्षा जास्त असेल तर दुधाला जास्त बाजार भेटतो, तीन पाच आठ पाचपेक्षा कमी असेल तर दुधाला कमी बाजार भेटतो. मग साधारणतः एकंदरीत फॅट ही कशावरती अवलंबून आहे, तर फॅट ही भरपूर साऱ्या घटकांवरती अवलंबून आहे. सर्वात दूध बघा, दुधामध्ये सत्तर ते ऐंशी टक्के हे पाणी असते व त्यानंतर दहा ते वीस टक्क्यामध्ये तुमची फॅट, एस एन एफ आणि स्निग्ध पदार्थ हे दुधाचं सगळं घटक आहे. तर आता ही जी फॅट असते ही भरपूर साऱ्या गोष्टींवर अवलंबून आहे. त्यातली पहिली बघा संतुलित आहार असेल, त्याच्यानंतर गायींना जे मिळणारा जे काही वेगवेगळे घटक असतील किंवा जे काही जनावरांमधून सकस आहार भेटत असेल त्या सकस आहार आणि आरोग्य गाईचं कसं आहे याच्यावरती गाईची फॅट अवलंबून असते. गाई पाणी किती पिते याच्यावरती सुद्धा गाईचं फॅट अवलंबून असते. आता बघा, ऋतूनुसार सुद्धा फॅट बदलत असते. उन्हाळ्यामध्ये फॅट जास्त असते, दूध कमी असते. हिवाळ्यात फॅट कमी असते, दूध जास्त असते. आता ही फॅट ही चारा असेल, सुका चारा, ओला चारा, त्याच्यानंतर जे काही घटक वेगवेगळे याच्यावरती फॅट अवलंबून असते. आता आपल्याला असा एक औषध बघायचं आहे की जे औषध दिल्यानंतर आपल्या गाईची फॅटमध्ये सुधारणा होणार आहे. मग ती औषध जे आहे ते आहे बघा फॅट प्लस. फॅट प्लस औषध काय करतं व नक्की कसं काम करतं हे आजच्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सुरुवातीला आधी आपण बघणार आहोत फॅट प्लस नेमकी काय आहे व त्याच्यामध्ये कोणते कोणते घटक आहे. आता बघा, बरेच शेतकरी असे विचार करतात, आम्ही चारा टाकतो, पाणी टाकतो, तरी पण गायींची फॅट वाढत नाही. याला काय जबाबदार आहे, तर त्यांच्या पोटातील जे काही घटक असते, पोट साफ न होणे, त्याच्यानंतर जनावरांना काहीतरी कॅल्शियम असेल, व्हिटॅमिन आणि कमतरता असणे किंवा जो काही जनावरांची जी दूध दूध तयार होतं ते दुधाच्या तयार होण्यामध्ये काही प्रॉब्लेम असेल, या सर्व गोष्टींवरती फॅट वाढ अवलंबून राहतात. हे फॅटवाढ औषध जे आहे हे रुमेन हेल्थवरती आधारित आहे. मग रुमेन हेल्थ म्हणजे काय, तर याच्या रुमेन हेल्थमध्ये गाईचा जो कोटा आहे जिथं दूध तुमचं तयार होतं तो कोटा साफ करून त्या गाईचा दूध वाढ करण्यासाठी हे रुमेन हेल्थ प्लस किंवा फॅट प्लस औषध काम करतं. मग याच्यामध्ये काय काय वेगवेगळे घटक आहे बघा, sodium acetate, sodium bentonite, potassium chloride आणि फ्लेवर, आणि हे भरपूर सारे घटक याच्यामध्ये उपलब्ध आहे. हे सगळे तुमच्या या तुम्हाला औषधामध्ये मिळणार आहे. जेणेकरून काय होते बघा, आता की काम कसं करतं, जनावरांच्या गाईमध्ये जे रुमेन म्हणतो आपण, जे अन्न खातो त्या अन्नापासून नंतर त्याच्यावरती वेगवेगळ्या प्रक्रिया होतात. म्हणजे त्याच्यामध्ये बॅक्टेरिया असेल, फंगा असेल, यांच्यापासून रुमेन काय करते वेगवेगळे प्रोटेक्शन करतं आणि जनावरांचे दूध वाढण्यासाठी किंवा त्याची फॅट आणि न्यूट्रिएंट्स वाढण्यासाठी हे तुम्हाला हे औषध अशा प्रकारे काम करत आहे. दूध जे तयार होतं बघा, हे दूध कुठं तयार होतं? जनावरांच्या कासेमध्ये दूध तयार होतं, पण ते सुरुवातीला पोटामधील काही घटक ते दुधामध्ये येत असतात. मग या दुधाचे किती द्यायचं आहे तर बघा, आपल्याला आता जनावरांना हे किती द्यायचं आहे चांगल्या फॅटवाढीसाठी. जर मोठे जनावर असेल तर शंभर ग्रॅम खाद्यामधून द्यायचं आहे, जर छोटे जनावर असेल तर पन्नास ग्रॅम आपल्याला जनावरांना द्यायचं आहे. तर आता बघा, जी काही फॅट वाढणार आहे ती फॅट वाढण्यासाठी कमीत कमी औषध आपल्याला एक महिना देणं अपेक्षित आहे आणि याची किंमत साधारणपणे दोनशे ते तीनशे रुपये बाजारामध्ये हे सहजपणे उपलब्ध आहे. अशा प्रकारचे फॅट प्लस जे औषध आहे ते तुमच्या फॅट वाढ आणि दूधवाढीसाठी सुद्धा महत्त्वाचं आहे. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.